नमस्कार. आता हा जो स्क्वॉड आहे हा डेप्युटी RTO Navi मुंबईतर्फे आम्ही आलेलो आहोत. तर हे सगळं कशासाठी? तर आम्ही आहोत RTO डिपार्टमेंटतर्फे. आता जर आपण परिस्थिती जर बघितली, सध्या रस्ते अपघातांचं प्रमाण खूप वाढत आहे आणि त्या अपघातांमध्ये मृत्यू जे मरण पावतात त्यांचंही प्रमाण जे आहे ते वाढतं आहे. तर ते हे कुठेतरी कमी केलं पाहिजे आणि अपघातांचं प्रमाण आणि मृत्युमुखी पडलेल्यांचं प्रमाण, त्यासाठी आपण एक महिनाभर रस्ता सुरक्षा सप्ताह आपण साजरा करतो. तर रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणजे काय की यावेळेस आम्ही सर्व स्कूल कॉलेजमध्ये जाऊन त्यानंतर वेगवेगळे कार्यक्रम घेऊन अशा माध्यमातून सगळ्या सामान्य जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहे आणि त्यांना रस्ता सुरक्षा काय आहे आणि ही सुरक्षा आपण कशा प्रकारे घेऊ शकतो याबद्दल थोडंसं आम्ही प्रबोधन करण्याचा प्रयत्न करतोय. तर आता आपण जर बघितलं तर ऍक्सिडेंटचं प्रमाण जे आहे ते कशामुळे वाढतं आहे, ऍक्सिडेंट कशामुळे होतात? तर ऍक्सिडेंट होतात ते तीन प्रकार, तीन गोष्टींमुळे. ड्रायव्हरची चुकी असते किंवा काही मेकॅनिकल डिफेक्ट गाडीत होतो किंवा काही एन्व्हायरमेंटल डिफेक्ट, या कारणामुळे ऍक्सिडेंट होत असतो. आणि ऍक्सिडेंट जेव्हा होतात, ज्यावेळी होतात, ती जी ऍक्शन असते ते within a fraction of second अपघात हा कोणाचाही कुठेही कधीही कशाही प्रकारे घडू शकतो. त्यामुळे आपण ज्यावेळी आपण गाडी रस्त्यावर घेतो त्यावेळी आपण डोक्यामध्ये कुठलाही विचार न करता फक्त आपण रस्त्यावर सुरक्षित कसं राहू आणि आपल्यामुळे इतर जनता किंवा इतर रस्ता रोड युजर्स जे आहेत त्यांना आपण कसं सुरक्षित ठेवू हा विचार केला पाहिजे आपण. आणि ऍक्सिडेंटचं जर प्रमाण बघितलं तर ह्या प्रमाणामध्ये वयवर्ष 25 ते 40 मधले जे लोक आहेत त्यांचं प्रमाण जास्त आहे आणि बायकर्सचं प्रमाण जास्त आहे. फेटलमध्ये सुद्धा म्हणजे रस्त्यावर ऍक्सिडेंट झाला आणि मृत्युमुखी पडला यामध्ये सुद्धा यंगस्टर्सचं जे प्रमाण आहे ते जास्त आहे. तर ज्यावेळी तुम्ही स्वतः बाईक चालवतात किंवा तुमच्या मुलांना तुम्ही बाईक चालवायला देतात त्यावेळी त्यांना आपण बाईक कशा पद्धतीने चालवली पाहिजे, बाईकचा स्पीड काय पाहिजे, आपण हेल्मेट घालून गाडी चालवली पाहिजे, मागे बसणारा जो आहे त्यांनी सुद्धा हेल्मेट परिधान केलं पाहिजे. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. कारण काय आहे, बाईकचा जेव्हा ऍक्सिडेंट होतो, तुमचा हात पाय फ्रॅक्चर झालाय, it's repairable damage, पण तुमच्या डोक्याला जर कुठे मार लागला तर हे कुठे रिपेअर होण्यासारखं आहे का? त्याचा जो इम्पॅक्ट आहे तो खूप गंभीर आहे आपल्यासाठी, आपल्या परिवारासाठी. ज्यावेळी तुम्ही कार चालवतात त्यावेळी तुम्ही सीट बेल्टचा वापर करा. गाडीत जेवढे पॅसेंजर आहेत, पुढे बसलेले ड्रायव्हर, को पॅसेंजर, मागे बसलेले पॅसेंजर, सगळ्यांनी तुम्ही नेहमी सीट बेल्टचा वापर करायचा आहे.
बसमध्ये तुम्ही स्वतः समजा प्रवास करता आहात, बसमध्ये प्रवास करताना नेहमी तुम्ही आपलं सीट कसं आहे बघायचं, इमर्जन्सी एक्झिट कुठे आहे, इमर्जन्सी एक्झिट सगळ्यात प्रथम बघायचं आहे की इन केस काही झालं, रस्त्यावरती काही अपघाताची आपल्याला जाणवलं काही अपघात झाला आहे, तर आपण तिथून एस्केप आपण बाहेर कसं पडू शकतो, या गोष्टीचा तुम्ही विचार करायचा आहे. कधीही रस्त्यावर तुम्ही सुरक्षित राहा, दुसऱ्यांना सुरक्षित ठेवा. आणि हा मेसेज तुम्ही ॲटलिस्ट एक तुम्ही रोजच्या तुमच्या आयुष्यात तुमच्या आजूबाजूच्यांना एक 7-8 जणांना जरी पास केला तरी आम्ही जो काही उपक्रम इथे राबवतो आहे त्याचं आम्हाला काहीतरी मिळेल की आमच्यामुळे काहीतरी समाजात एक चांगला मेसेज जातो आहे, लोकांपर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहे. धन्यवाद.
ओके, चालेल.